रक्षाबंधन हा एक हिंदू सण आहे जो भाऊ आणि बहिणीच्या नात्याचा उत्सव साजरा करतो या सणाला सर्व शाळां सुट्टी असते केवळ कल्याणपूर्वे ती सेंट थॉमस हायस्कूल या शाळेने रक्षाबंधनच्या दिवशी परीक्षा ठेवल्याने पालक वर्गात नाराजी निर्माण झाली होती याबाबत पालकांनी आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सौ सुलभा गणपत गायकवाड यांच्याकडे याबाबत तक्रार केली असता सुलभा गणपत गायकवाड यांनी तातडीने शाळा प्रशासनाची भेट घेऊन रक्षाबंधनाच्या दिवशी परीक्षा न ठेवता शाळेला सुट्टी देण्याची मागणी केली असता शाळा प्रशासनाने सदरची मागणी मान्य करून रक्षाबंधनाला सुट्टी जाहीर केलेली आहे त्यामुळे पालकवर्गात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे याळी मंडळ अध्यक्ष संजय मोरे अल्पसंख्यांक जिल्हा अध्यक्ष गुड्डूकान वंदना मोरे तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते हो का आज आम्ही स्कूलमध्ये आलेलो तर तिथे त्यांनी रक्षाबंधनच्या दिवशी एक्झाम ठेवलेली तर पॅरेस लोकांची आम्हाला रिक्वेस्ट होती की ती एक्झाम म्हणून सुट्टी डिक्लेअर का होईल आज आम्ही निवेदन दिलं आणि या शाळेने आज आम्हाला ही सुट्टी डिक्लेअर करून दिली धन्यवाद धन्यवाद आज सेंट थॉमस स्कूलमध्ये माननीय आमदार गणपती गायकवाड यांच्या पत्नी सुद्धा गायकवाड या इथे त्यांचं खरोखर आज कल्याणपूर्वीमध्ये सेंट थॉमसच्या शाळेमध्ये ह्या शाळेमध्ये कधी सुट्टी नसायची रक्षाबंधन मुला दय्यंडी मुला या संकल्पना याच्यामधून सगळे आपले महाराष्ट्रीयन लोक इथे मुलं इथे शिकत असतात परंतु महा हिंदू संस्कृती कमी होण्यासाठी लोक प्रयत्न करत होते आणि त्याच्यावर बचका म्हणून आज माननीय शिल्पादेव गायकवाड यांनी बचका म्हणून हिंदू संस्कृती का कमी होते या अनुषंगाने प्रत्येक सणाला सुट्टी दिली की हिंदू लोक आवडीने आपल्या सणाला मदत करतात आणि भविष्यात हा हिंदू धर्म चांगल्या पद्धतीने राहील आणि इथे नको त्या प्रथा चालू केल्या होत्या त्या प्रथा बंद करण्यासाठी आम्ही आज इथे निवेदन दिलं आणि त्यांनी एक प्रामाणिकपणे मान्य केलं की छट्टी मला 19 तारखेला देत धन्यवाद 19 कोर इच्छाबंधन के दिन छुट्टी रहेगा थैंक यू रिपोर्ट इंडियन टीव्ही न्यूज